नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करावा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव. नाशिक एक हजार ते चोवीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी एकोणावीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत सातशे ते सत्तावीसशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी तेवीसशे रुपये. कर्जत पाचशे ते बत्तीसशे रुपये, सरासरी एकोणावीसशे रुपये. मंगळवेढा तीनशे ते बत्तीसशे रुपये, सरासरी चोवीसशे वीस रुपये. कामठी पंधरा ते पंचवीसशे रुपये, सरासरी दोन हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.